जय हिंद मित्रांनो. पॅकेज तर लावायचंच, आपली प्रोसेस चालूच आहे. मल्टीनॅशनल कंपनी असल्यामुळे ते जास्त दिवस घेत आहेत. माझ्या घरी येऊन सर्वे वगैरे करतीलच आणि त्याच्यानंतर माझी गाडी तिथे अटॅच होईल, पण तो सर्वेच अजून होत नाही. 10-15 दिवसाची प्रोसेस आहे पूर्ण ती. तर आज मित्रांनी दिलेलं आपल्याला 8 घंटे 80 किलोमीटरची बुकिंग दिलेली वेस्टर्न हॉटेलमधून. तर वेस्टर्न हॉटेलला आलेलो आहे. बघा, दिसत असेल तुम्हाला, हे बॅक साईड आहे. HRसाठी गाडी मागवलेली आहे आपली. तर 8 घंटे 80 किलोमीटरचे तुम्हाला 3000 भेटत आहेत. तुम्हाला किती भेटतात सांगा. 8 घंटे 80 किलोमीटरच्या अर्टिगा गाडीला बाहेर साईडला तर खूप चीप रेटमध्ये सुद्धा जात आहेत बावळट लोक. बाकी जे 8 घंटे 80 किलोमीटर ह्या गाडीला 3000 रुपये नाही तर 2500 तरी पाहिजेत. अशा बुकिंगचं मी सध्या घेतोय. ओळखीने भेटतायत कोण, आपले ड्रायव्हर मित्र असतील किंवा माझे मित्र असतील, ते ओळखी पाळखीने मला देतच आहेत. कधी इंस्टाग्रामवरून मला बुकिंग भेटते, कधी अशाच लोकलमधून भेटते. तर सांगायचं एकच तात्पर्य की बाबा कागदावर रेट वाढलेले आहेत ओला उबरचे, अजून तर ॲपमध्ये त्यांनी काहीच केलेलं नाही आहे. तर मी तर सध्या ओला उबर चालवतच नाही, तर रेट काय काय नाही मित्रांनो पक्का मला कमेंटमधून सांगा. सध्या तर मी चालवत नाही, बघू आता उद्यापासून ola uber चालवेल मी. तसा टाकेलच व्हिडिओ, काय भाडं भेटतंय, कसं भाडं भेटतंय, कसा रेट भेटतोय, सगळं तुम्हाला दाखवतो. चला जय हिंद मित्रांनो.